सटवाई देवी ही देवी नवजात शिशु बालकांचे भविष्यलेखन करणारी देवता आहे, असा हिंदू पुराण कथांमध्ये लिहिलेले आहे. या आई सटवाई देवीस सटवी, सटुआई, सटविका इत्यादी नावांनी ओळखले जाते. नशीब देवता असेही या देवीला म्हणतात. सर्वसाधारणपणे बाल अथवा बालिकेचे जन्माचे सहाव्या दिवशी या देवीची पूजा करण्यात येते. असा एक समज आहे की सटवाई देवी ही कोणत्याही रूपाने येऊन त्या बालकाचे विधिलिखित लिहिते. एक कोरा पांढरा कागद व टाक पेन पूजेच्या ठिकाणी ठेवले जाते. झोपेत हसणाऱ्या बाळास सटवाई हसवते असाही एक समज आहे. मराठवाड्यातील ग्रामीण भागात या देवीची पूजा जास्त प्रचलित आहे. ताई सटवाई देवी मराठवाड्यातील अनेक गावांची ग्रामदेवता आहे. हिच्या देवळाचे सहसा बांधकाम करत नाही, फक्त आडोसा असतो. सटवाई देवीचे माहेर मराठवाड्यातील लातूर जिल्ह्यात असून देवी जास्तीत जास्त लातूर जिल्ह्यात संचार करत असते. देवी सटवाई हीच नशीब देवता, भाग्यदेवता, मृत्युदेवता व आयुष्यदेवता व भविष्यदेवता या नावांनी ओळखली जाते. सटीचा लेखाजोखा न चुके ब्रह्मादिका अशी एक म्हण देवीबाबत प्रचलित आहे. देवी सटवाई ताई सटविकेचे माहेर जन्मस्थान मराठवाड्यातील लातूर जिल्ह्यात असून ते आजही गुप्त रहस्य आहे. देवी सटवाई ही महार जातीतील आराध्य दैवत म्हणून ओळखली जाते. हिंदू पुराण कथांमध्ये भगवान ब्रह्मदेवाची बहीण हीच देवी सटवाई आहे. देवी सटवाई मातेचे कार्य व दैविक अधिकार खालीलप्रमाणे आहे. मनुष्याचे नशीब लिहिणे व नशीब पुसणे. मनुष्याचे आयुष्य कमी करणे किंवा वाढवणे. मनुष्याच्या जन्म व मृत्यूची नोंद करणे. मनुष्याचे आयुष्य कमी जास्त करणे. आपल्या भक्तांचे रक्षण संरक्षण करणे. मनुष्याच्या जीवनात संकटे देणे. समाजातील वाईट लोकांना दैविक मृत्युदंडाची शिक्षा देऊन हृदयविकार घडवून देणे, तसेच दैविक अपघात घडवणे. त्याचप्रमाणे सटवाई देवी पृथ्वीवरील लोकांच्या जन्म आणि मृत्यूच्या तारखा नोंद करून स्वर्गातील देवी देवतांना कळवणे हे देखील सटवाई मातेचेच कार्य आहे. पवित्र हिंदू संहितेनुसार देवी सटवाई मातेला मानाचं स्थान आहे. सटवाईबद्दल एक पौराणिक कथा देखील आहे. रोज रात्री आपली आई कुठे जाते असा प्रश्न सटवाईच्या मुलीला पडला. तिने आईला याबाबत विचारले तेव्हा तिने तो विषय टाळला, परंतु मुलीच्या हट्टापुढे तिचा नाईलाज झाला.
मी जन्मलेल्या मुलांचे भविष्य लिहिण्यासाठी जाते असं उत्तर सटवाई मातेने मुलीला दिलं. तू दुसऱ्यांचं भविष्य लिहितेस, मग माझं भविष्य काय आहे? सटवाई म्हणते, तुझे लग्न तुझ्या पोटी जन्मलेल्या मुलाशीच होईल. हे ऐकल्यानंतर लग्नच न करण्याचा निर्णय ती मुलगी घेते. काही दिवसांनी एक राजपुत्र तिच्या झोपडीजवळ नदीकिनारी पाणी पिण्यासाठी येतो. योगायोगाने राजपुत्राने चूळ भरून थुंकलेले पाणी तिच्या पिण्यात देते. त्यामुळे तिला दिवस जातात. कालांतराने तिला मूल झाल्यानंतर ती त्या मुलास जंगलात टाकून देते. ते मूल एका राजाच्या हाती लागते. तो त्या मुलाचे संगोपन व पालनपोषण करतो. तो मुलगा मोठा झाल्यानंतर शिकारीसाठी एके दिवशी जंगलात जातो. तिथे त्याला माहीत नसलेली त्याची आई भेटते. तो तिच्या प्रेमात पडतो. आपणास झालेला मुलगा आपण टाकून दिल्यामुळे आपल्या आईचे म्हणणे सटवाईचे भविष्य खोटे ठरेल असे समजून ती त्या युवकाच्या प्रेमाला प्रतिसाद देते. दोघांचे लग्न ठरते. परंतु मूल टाकताना त्याच्याभोवती गुंडाळलेले कपडे युवकाने जपून ठेवलेले असते. ते कापड पाहिल्यानंतर आपले आपल्याच मुलाशी लग्न ठरल्याचे तिच्या लक्षात येते. थोडक्यात सटवाई सांगत असलेले भविष्य कधीही खोटे ठरत नाही असा या कथेचा आश्रय आहे. अशी ही सटवाई मातेबद्दल पौराणिक कथा सांगण्यात येते. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.